आज चांदीच्या भावांनी इतिहास घडवला आहे. गुंतवणूकदार थरथरत आहेत, व्यापारी उत्सुक आहेत आणि बाजारातील झपाट्याने वाढणारा दर प्रत्येकाला चकित करतोय. तुम्हाला वाटतं की तुम्ही चांदीचे भाव जाणता, यावर एक नजर टाकली की तुम्हाला स्वतःला झटका बसल्यासारखं वाटेल. नमस्कार, मी गीतांजली. आज आम्ही तुम्हाला देणार आहोत आजचं बाजारचं धक्कादायक अपडेट, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम रुपये एकशे पंच्याऐंशी पूर्णांक दहा इतका आहे, तर प्रति किलोग्रॅम रुपये एक लाख पंच्याऐंशी हजार शंभर इतका आहे. ही किंमत मागील दिवसाच्या तुलनेत थोडी वाढ दर्शवते आणि या दरातील वाढीमागे अनेक कारणे आहेत. जागतिक पुरवठा तुटवडा, गुंतवणूकदारांची मागणी वाढणे, उद्योगात चांदीचा वापर हे काही मुख्य घटक आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये चांदीने जबरदस्त प्रदर्शन केले आहे. देशांतर्गत बाजारात चांदीच्या दरात सुमारे त्रेपन्न टक्के वाढ झाली आहे. मात्र या वाढीचा दबाव फक्त भारतात भरलेला नाही. जागतिक बाजारात पुरवठा तुटवडा आणि चांदीच्या खाणकाम उत्पादनातील मर्यादा हे देखील मोठे घटक आहेत. चांदीच्या किमतीमध्ये प्रीमियम म्हणजेच देशांतर्गत किमतीचा आंतरराष्ट्रीय दरांपेक्षा जास्त दराचाही भाग दिसतोय. विशेष लक्षात ठेवा, सण उत्सवांच्या काळात चांदीच्या खरेदीमध्ये सतत वाढ होते. दिवाळी, त्यानंतर दिव्यांच्या सणाच्या मागणीनुसार चांदीची मागणी अधिक होते. या दरम्यान फिजिकल चांदीच्या खरेदीवरही दबाव निर्माण होतो. या अनिश्चिततेच्या वातावरणात काही मोठ्या म्युच्युअल फंड कंपन्यांनी चांदीमधील गुंतवणुकीवर तात्पुरती बंदी घातली आहे. उदाहरणार्थ, युटीआय ॲसेट मॅनेजमेंटने नवीन गुंतवणुका थांबवल्या आहेत, कारण मार्केटमधील पुरवठा समस्या दर वाढवते. ही पावले दर्शवतात की बाजारातील अस्थिरतेमुळे गुंतवणूकदारांना काळजीपूर्वक विचार करावा लागेल. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की चांदीला अजूनही वाढीची शक्यता आहे, परंतु गुंतवणूकदारांनी बाजारातील अस्थिरता, चलनवाढ आणि जागतिक आर्थिक परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्यावा. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील चांदीच्या भावात चढ उतार दिसून येत आहे. अमेरिका, युरोप आणि चीनमधील आर्थिक संकेत, डॉलरची किंमत आणि औद्योगिक मागणी यांच्या दरावर थेट परिणाम होतो. विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स, सौर ऊर्जा आणि औद्योगिक उत्पादनांसाठी चांदीच्या मागणीत वाढ झाल्यामुळे जागतिक स्तरावर दर स्थिर राहू शकत नाही. गुंतवणूकदारांसाठी टिप्स: छोट्या प्रमाणात गुंतवणूक करा, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून जोखीम वाढवू नका. विश्वसनीय विक्रेते निवडा, शुद्धता तपासा आणि प्रमाणपत्राची खात्री करा. ईटीएफ आणि म्युच्युअल फंड तपासा. बाजारातील ताज्या बदलानुसार गुंतवणूक धोरणे समजून घ्या. बाजाराचा अभ्यास: चांदीच्या दरातील दिवसेंदिवस चढ उताराचा अभ्यास करा आणि योग्य वेळेत खरेदी किंवा विक्री करा. आजचा दिवस सांगतो, चांदीच्या दरांनी इतिहास गाठला आहे आणि बाजारातील परिस्थिती बदलत आहे. पुढील काही दिवस हे दर कसे वळतील ते पाहणं महत्वाचं आहे. जर तुम्हाला दरांची अद्यतने, विश्लेषणे आणि गुंतवणूक टिप्स हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमचे प्रश्न अथवा अभिप्राय कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.